मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लोणावळ्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली भाजे लेणी आणि तेथे आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. लोहगड येथून भाजे या गावात आल्यावर आपल्याला बोर्ड बघायला मिळतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला छोटे छोटे स्टॉल बघायला मिळतात. या स्टॉलमध्ये आपली खाण्यापिण्याची व्यवस्था होते. त्याच्या बाजूलाच आपल्याला भाजे लेण्यांवर जाण्यासाठी पायऱ्या लागतात. तेथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला भाजे लेणीचा बोर्ड बघायला मिळतो. वरती जाताना आपल्याला मध्ये मध्ये छोटी छोटी दुकाने लागतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला एक देवडी बघायला मिळते. भाजे लेणी ही भाजे गावापासून चारशे फूट उंचीवर आहे. थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर आपल्याला मोठ्या पायऱ्या लागतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला सपाट रस्ता लागतो. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला पुन्हा पायऱ्या लागतात. थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला तिकीट घर बघायला मिळते. तिकीट घराच्या समोरच तिकीट दरांची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. येथून लेण्यांच्या प्रवेशद्वाराजवळ जाण्यासाठी अंदाजे तीस ते चाळीस पायऱ्या लागतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला मोठ्या पायऱ्या लागतात. तेथून प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला भाजे लेण्यांची माहिती लिहिलेली बघायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच भाजे लेण्यांपासून इतर लेण्या किती अंतरावर आहेत त्याची माहिती बघायला मिळते.
त्याच्या समोरच आपल्याला इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील भाजे लेणी बघायला मिळतात. या एकूण बावीस लेण्या असून त्याच्यामध्ये एक चैत्यगृह आणि एकवीस विहार आहेत. चैत्यगृहाच्या डाव्या बाजूला आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला एक लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये समोरच आपल्याला एका दगडामध्ये कोरलेले शिवलिंग बघायला मिळते. हे शिवलिंग देखील प्राचीन असून त्याच्या समोरच आपल्याला खोल्या बघायला मिळतात. ही लेणी बघून झाल्यानंतर थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर या ठिकाणी आपल्याला एकूण चार लेण्या बघायला मिळतात, परंतु एका लेणीमध्ये जाण्यास रस्ता नाही. येथून शेवटच्या लेणीच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला तीन खोल्या बघायला मिळतात. या खोल्या बौद्ध भिक्षूंना विश्रांतीसाठी बांधलेल्या आहेत. त्याच्या बाजूच्या लेणीमध्ये आपल्याला पाच खोल्या बघायला मिळतात. या खोल्यांमध्ये विश्रांतीसाठी असलेले कट्टे बघायला मिळतात. त्याच्या बाजूच्या लेणीमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला तीन खोल्या बघायला मिळतात. या खोल्यांमध्ये देखील बसण्यासाठी असलेले कट्टे बघायला मिळतात. त्याच्या बाजूला देखील तीन खोल्या बघायला मिळतात. त्याच्याच खाली असलेल्या लेणीमध्ये देखील आपल्याला तीन खोल्या बघायला मिळतात. या लेणीच्या डाव्या बाजूला असलेल्या लेणीमध्ये आपल्याला चार छोट्या खोल्या आणि दोन मोठ्या खोल्या बघायला मिळतात. या लेणीमध्ये खोल्यांच्या वरती नक्षीकाम देखील बघायला मिळते आणि त्याच्या डाव्या बाजूच्या लेणीमध्ये आतमध्ये आपल्याला चार खोल्या बघायला मिळतात.
त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला एक ओपन लेणी बघायला मिळते आणि त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला या बाजूची शेवटची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्यावरती देखील आपल्याला लेण्या बघायला मिळतात. तेथून चैत्यगृहाच्या समोर आल्यावर आपल्याला एक सुंदर चैत्यगृह बघायला मिळते. या चैत्यगृहामध्ये समोरच आपल्याला एक मोठे दगडी स्तूप बघायला मिळते. या चैत्यगृहातील खांबांवर आपल्याला लाकडी तुळ्या बघायला मिळतात. यातील एका तुळीवर ब्राह्मी शिलालेख कोरलेला आहे. या चैत्यगृहामध्ये आपल्याला सत्तावीस अष्टकोनी खांब बघायला मिळतात. हे सर्व खांब दगडामध्ये कोरलेले आहेत. येथील काही खांबांवर आपल्याला फुलांचे शिल्प कोरलेले बघायला मिळतात. या चैत्यगृहाच्या समोरच आपल्याला एक स्त्रीचे शिल्प बघायला मिळते आणि त्याच्या उजव्या बाजूच्या लेणीवर नक्षीकाम बघायला मिळते. त्याच्याच खाली आपल्याला एक सुंदर लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एकूण पाच खोल्या बघायला मिळतात. येथील काही खोल्यांच्या वरती नक्षीकाम बघायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच दगडात कोरलेली खिडकी बघायला मिळते. त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला पायऱ्या लागतात आणि पायऱ्या वर चढून आल्यावर आपल्याला या लेणीमध्ये दोन खोल्या बघायला मिळतात. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला वरच्या लेण्यांमध्ये जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते.
त्याच्याच उजव्या बाजूला आपल्याला आणखी एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्यांमध्ये पिण्यायोग्य पाणी आहे. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला आणखी एक लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये चार खोल्या बघायला मिळतात. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या उजव्या बाजूच्या लेणीमध्ये आपल्याला एक शिलालेख बघायला मिळतो. त्याच्या खालीच दोन पाण्याचे टाके बघायला मिळतात. तेथून उजव्या बाजूने आपल्याला रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने थोडे पुढे आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला अनेक स्तूप बघायला मिळतात. या लेणीमध्ये आपल्याला दगडामध्ये कोरलेले एकूण चौदा स्तूप बघायला मिळतात. महत्त्वाच्या व्यक्तींची आठवण म्हणून हे स्तूप तयार केले जातात. या स्तूपांच्या पुढे आपल्याला रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याच्या उजव्या बाजूला दरी असल्यामुळे कुंपण लावलेले बघायला मिळते. या रस्त्याने थोडा पुढे आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला सर्वात सुंदर लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच सहा खांब बघायला मिळतात. येथे समोरच दोन्ही बाजूला द्वारपालांचे शिल्प बघायला मिळतात. येथे डाव्या बाजूला चार घोड्यांच्या रथांवर स्वार असलेले सूर्याचे शिल्प बघायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच इंद्राचे शिल्प बघायला मिळते. त्याच्याच वरती चैत्य आणि स्तूपांचे नक्षीकाम केलेले बघायला मिळते.
त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला अनेक शिल्पे कोरलेली बघायला मिळतात. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला आणखी एक लेणी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. त्या पाण्याच्या टाक्याच्या बाजूलाच आपल्याला आणखी एक लेणी बघायला मिळते आणि त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला शेवटची लेणी बघायला मिळते. भाजे लेणी बघून खाली आल्यावर त्याच्या थोडे पुढेच आपल्याला भाजे धबधबा बघायला मिळतो.